kalyan की घटना का सियासी पारा कितना चढ़ चुका है, चर्चा करेंगे। पहले देखिए kalyan में हुआ क्या था। तस्वीरों पर गौर कीजिए। हाउसिंग सोसाइटी के अंदर कुछ लोग एक दूसरे पर जमकर लात घूंसे बरसा रहे हैं। मारपीट में अभिजीत नाम के युवक को गंभीर चोटें आई हैं, जिसका अस्पताल में इलाज जारी है।
शुक्लाची पूर्ण दहशत असं तो सांगतो की मी I S आहे, मी गव्हर्नमेंट ऑफिसमध्ये क्लास वन ऑफिसर हूँ, कोई मेरा उखाड़ नहीं सकता, तुमको जिधर जाना है. पूर्ण सोसायटीला तो तशी धमकी देतो.
marathi वर्सेस नॉन marathi संग्राम इसी मारपीट को लेकर हो रहा है, क्योंकि मारपीट में चोटिल अभिजीत और उनका परिवार marathi समाज से आते हैं, जबकि मारपीट का आरोपी akhilesh shukla नॉन marathi समाज से ताल्लुक रखता है। ऐसे में मारपीट का विवाद लड़ाई से कहीं ज्यादा marathi अस्मिता का अखाड़ा बन गया है, जिसे सड़क किनारे लगे इस पोस्टर से समझ सकते हैं, जिस पर साफ शब्दों में लिखा है, नॉन marathi का बहिष्कार करने की अपील हो रही है। इधर मामला बढ़ता देख M T D C में कार्यरत आरोपी को सस्पेंड कर दिया गया है।
छत्रपती शिवाजी महाराजांच्या या पुरोगामी maharashtraमध्ये marathi विरुद्ध अमराठी असा वाद पेटतो, ओबीसी विरुद्ध मराठा असा वाद पेटतो, ब्राह्मण विरुद्ध मराठा असा वाद पेटतो, धार्मिक वाद पेटतात, गुजराती विरुद्ध marathi असाही वाद पेटतो. आणि हा वाद पेटवण्यामागे बहुतांश भूमिका ही आपल्याकडच्या भिकारचोट आणि तद्दन दळभद्री मीडियाची आहे. होय, आम्ही अत्यंत जबाबदारीने हे विधान करत आहोत. आपल्याकडचे पाकिटी पत्रकार नको नको त्या बातम्या देतात, बातम्यांमधलं सत्य लपवतात आणि त्यामुळेच maharashtraमध्ये वाद पेटतात. कसे ते आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेऊया. kalyanमधील deshmukh कुटुंबावर जो हल्ला झाला त्या akhilesh shuklaला आणि त्याच्या बायकोला अटक करण्यात आली. मात्र त्याच्यासोबत आणखी जे चार जण होते त्या चौघांनाही अटक करण्यात आली. यातील आणखी एक आरोपी हा अजूनही फरार आहे, त्याला अजून अटक झालेली नाहीये. मात्र मीडियाने ही बातमी सत्यकथन न करता सांगितलेली आहे आणि त्यामुळेच maharashtraमध्ये marathi विरुद्ध अमराठी हा वाद आणखी वाढत चाललेला आहे. मित्रांनो, आजचा व्हिडिओ अत्यंत महत्त्वाचा आहे, अत्यंत सत्य बातमीवर प्रकाश टाकणारा आहे, तेव्हा आजचा हा व्हिडिओ अजिबात चुकवू नका. मूळ मुद्द्याला, मूळ विषयाला सुरुवात करण्या अगोदर ही छोटीशी क्लिप बघून घ्या.
रघुपति राघव राजा राम, पतित पावन सीताराम, जानकी रमणा सीताराम, जय जय राघव सीताराम, जानकी रमणा सीताराम, जय जय राघव सीताराम. रघुपति राघव राजा राम, पतित पावन सीताराम.
प्रभू श्री रामांच्या मूळ पवित्र राम भजनाच्या व्हिडिओची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. या लिंकला क्लिक करा आणि प्रभू श्री रामांचं मूळ पवित्र राम भजनच गा. ईश्वर अल्लाह म्हणण्याची अजिबातच गरज नाहीये. तेव्हा लक्ष्मणाचार्यांनी रचलेलं प्रभू श्री रामांचं मूळ पवित्र राम भजनच गा. व्हिडिओची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे, लिंकला क्लिक करा. प्रभू श्री रामांचं मूळ पवित्र राम भजनच ऐका. आपल्या पुढच्या पिढीला सुद्धा हेच भजन शिकवा आणि आपल्या हिंदू मित्र परिचितांमध्ये देखील भरपूर प्रमाणामध्ये शेअर सुद्धा करा. हिंदू प्रपंच आणि maha prapanch या दोन्ही युट्यूब चॅनल्सला सबस्क्राईब करा. चला आता मूळ मुद्द्याला, मूळ विषयाला पुन्हा सुरुवात करूया. कल्याणमध्ये एका मराठी कुटुंबावर अमराठी माणसाने अमानुष हल्ला केल्याची घटना समोर आलेली आहे. अशी बातमी गेल्या दोन तीन दिवसांपासून मराठी मीडियामध्ये झळकत आहे. या हल्ल्यामुळे एका तरुणाच्या डोक्यात तब्बल दहा टाके पडलेले आहेत. कल्याण पश्चिमेला असलेल्या योगीधाम परिसरातील अजमेरा हाईट्स या उच्चभ्रू सोसायटीमध्ये बुधवारी रात्री हा धक्कादायक प्रकार घडलेला आहे. या घटने प्रकरणात काही जणांना अटक करण्यात आलेली आहे, मात्र यातील मुख्य आरोपी अजूनही फरार आहे. नेमकं प्रकरण असं आहे की अजमेरा हाईट्स या सोसायटीमध्ये राहणारा akhilesh shukla, जो एम टी डी सी मध्ये अधिकारी पदावर कार्यरत आहे, जो अनधिकृतरित्या आपल्या गाडीवर अंबर कलरचा दिवा देखील वापरतो, त्यावर देखील कारवाई झालेली आहे. या अखिलेश शुक्लाच्या बाजूला एक मराठी कुटुंब राहतं. या अखिलेश शुक्लाची बायको आपल्या दरवाजामध्ये रोज संध्याकाळी धूपबत्ती करते. त्या धूपबत्तीचा धूर शेजारी असलेल्या कुटुंबाच्या घरात जातो. त्या शेजारच्या घरामध्ये असलेल्या कुटुंबात एक लहान बाळ आहे. तेव्हा त्या लहान बाळाच्या तब्येतीला या धुराने त्रास होऊ नये यासाठी त्या कुटुंबातील महिलेने या शुक्ला कुटुंबाला विनंती केली, ज्यावरून वाद पेटला. हा वाद शमवावा यासाठी त्याच सोसायटीमधील म्हणजे अजमेरा हाईट्स या उच्चभ्रू सोसायटीमधील deshmukh कुटुंब मध्यस्थी करण्यासाठी पुढे आलं. वाद वाढत गेला. मग akhilesh shukla याने आपल्या काही सहकाऱ्यांना बोलवलं आणि deshmukh कुटुंबावर हल्ला सुरू केला. या हल्ल्यामध्ये deshmukh कुटुंबातील दोन भावांपैकी एका भावाला जबर मारहाण झालेली आहे. लोखंडी पाईपने या deshmukh कुटुंबावर हल्ला करण्यात आला आणि माझ्या भावाला गंभीर जखमी करण्यात आलं, असं जखमी असलेल्या तरुणाच्या भावानं स्टेटमेंट दिलेलं आहे. या हल्ल्याचा मुख्य सूत्रधार काळा टी शर्ट घातलेला एक आरोपी, जो तिथे आरडाओरड करत होता आणि मराठी लोकांना शिव्या देत होता. यावरून maharashtraमध्ये वातावरण चांगलंच तापलं. मराठी विरुद्ध अमराठी हा वाद उफाळून आला. मीडियामध्ये, सोशल मीडियामध्ये सर्वत्र या बातम्या झळकायला लागल्या. संजय राऊतांपासून, उद्धव ठाकरेंपासून, राज ठाकरेंपासून ते अगदी गल्ली बोळातल्या यांच्या समर्थकांनी सुद्धा अमराठी लोकांना शिव्या द्यायला सुरुवात केली. खरं तर maharashtraमध्ये येऊन कोणीही असा धिंगाणा घालणं हे maharashtraच्या संस्कृतीला अजिबातच शोभण्यासारखं नाही. असं कृत्य करणाऱ्यांवर कडक कारवाई ही व्हायलाच पाहिजे. मात्र यामध्ये एक गोष्ट जी मीडियाने जाणून बुजून लपवलेली आहे ती गोष्ट आज आम्ही तुमच्यासमोर आणतोय. akhilesh shukla हा अमराठी आहे, त्याला आणि त्याच्या बायकोला अटक झालेली आहे. akhilesh shukla, त्याची बायको आणि त्याच्यासह चार जणांना अटक झालेली आहे. मात्र मुख्य आरोपी ज्याने जबर मारहाण केलेली आहे तो अद्यापही फरार आहे. अशा बातम्या सोशल मीडियापासून मेनस्ट्रीम मीडियामध्ये सगळीकडेच सध्या बघायला मिळत आहेत. मात्र यामध्ये एक गोष्ट कदाचित कोणाच्याही लक्षात आलेली नाहीये अजून. akhilesh shukla याला अटक, त्याच्या पत्नीला अटक आणि त्यांच्यासह चार जणांना अटक अशी बातमी आहे. मात्र या चार जणांची नावं अजून कोणी डिक्लेअर केलेली नाहीयेत मित्रांनो. ती नावं कोणती आहेत हे एकदा जाणून घ्या, म्हणजे मग या विषयावर आपल्याला सविस्तरपणे बोलता येईल. akhilesh shukla, त्याची बायको आणि त्यांच्यासह deshmukh कुटुंबावर हल्ला करणाऱ्यांपैकी जे चार जण आणखी होते त्या चार जणांची नावं ऐकून घ्या. पहिल्या आरोपीचं नाव आहे विजय जाधव, दुसऱ्या आरोपीचं नाव आहे सुमित जाधव, तिसऱ्या आरोपीचं नाव आहे पार्थ जाधव आणि चौथ्या आरोपीचं नाव आहे दर्शन बोऱ्हाडे. आता आम्हाला सांगा, विजय जाधव, सुमित जाधव, पार्थ जाधव आणि दर्शन बोऱ्हाडे यांच्यापैकी कोण अमराठी आहे? आडनावांवरून तर ही सगळी पोरं मराठीच वाटत आहेत ना, मग मराठी माणसानेच मराठी माणसाचं डोकं फोडलं अशी बातमी मीडियाला का बरं देता आली नाही? तर यांना devendra fadanvis यांना बदनाम करायचं आहे, भारतीय जनता पक्षाला बदनाम करायचं आहे, म्हणूनच मराठी विरुद्ध अमराठी असा वाद रंगवण्यात येतोय. खरं तर विजय जाधव, सुमित जाधव, पार्थ जाधव आणि दर्शन बोऱ्हाडे यांची नावं सुद्धा akhilesh shukla आणि त्याच्या बायकोप्रमाणेच मेनस्ट्रीम मीडियाने दाखवायला खरंच काहीच हरकत नव्हती. मात्र ही जर नावं दाखवली तर मराठी विरुद्ध अमराठी असा वाद रंगवताच येणार नाही. devendra fadanvis किंवा भारतीय जनता पक्षाला किंवा अमित शाह, नरेंद्र मोदी यांना टार्गेटच करता येणार नाहीत. राज ठाकरेंच्या मनसेने देखील या मराठी पोरांची नावं समोर का आणली नाहीत? sanjay raut तर स्वतःला या ब्रह्मांडावरचे सर्वात महान संपादक समजतात ना, मग या महान संपादकाला ही चार मराठी नावं माहीत नव्हती का? सामनामधून या घटनेवर हग्रलेख लिहित असताना यामध्ये ह्या चार नावांचा उल्लेख का नव्हता? मराठी विरुद्ध अमराठी वाद निर्माण करण्यात येतो, प्रांतवाद निर्माण करण्यात येतो, maharashtraमध्ये जातीयवाद निर्माण करण्यात येतो आणि याच maharashtraमध्ये धार्मिक वाद सुद्धा निर्माण करण्यात येतो. यामध्ये मेनस्ट्रीम मीडियासह भोंगा राऊतांसारखे दळभद्री पाकिट पत्रकारांसारखे संपादक देखील सामील आहेत. मस्साजोग येथे सरपंच santosh deshmukh यांचा निर्घृण खून झाला. त्या घटनेवर लगेचच जातीवादाचं सावट आलं. कल्याणमध्ये जी घटना घडलेली आहे त्यामध्ये चार मराठी मुलांनी deshmukh कुटुंबावर हल्ला केला. आता या चार मराठी मुलांची आडनावं, यापैकी तिघांचं आडनाव जाधव, एकाचं आडनाव बोऱ्हाडे. आता या जाधव आडनाव असलेल्यांची जात तपासायची का? म्हणजे मग ठरवता येईल ना की जातीयवाद पण करता येऊ शकतो की नाही. भोंगा राऊतांपर्यंत जर हा व्हिडिओ पोहोचला तर भोंगा राऊत नक्कीच त्या चार पोरांची जात काढतील आणि मराठा विरुद्ध त्या पोरांची जी काही जात आहे त्यावरून सुद्धा वाद निर्माण करण्याचा प्रयत्न त्यांच्या चोमणा नावाच्या टुकार वर्तमानपत्रातून हग्रलेख लिहून करतील. ज्याप्रमाणे या प्रमुख मारहाण करणाऱ्या आरोपींची नावं मीडियाने दडवली त्यानुसार अनेक बातम्या, अनेक सत्य आपल्यापासून दडवलं जातं आणि आपण भ्रमित होऊन जातो. आपल्याला कळत नाही की हे नेमकं आपल्या आजूबाजूला काय घडतंय. तर आपल्या बाजूला जे काही घडत आहे ते मीडिया आणि हे राजकारणी जे भोंगा राऊत, कोमटराव, पेंग्विन यांच्यासारखे जे स्वतःची पोळी भाजून घेणारे राजकारणी आहेत ते राजकारणीच घडवत आहेत. या सगळ्या भ्रमित करणाऱ्या बातम्या हेच लोक पेरत असतात आणि हेच लोक अदवा तदवा भाषण करून लोकांच्या भावना भडकवून समाजाला अस्थिर करण्याचा वेळोवेळी प्रयत्न करत असतात आणि त्यामध्ये ते यशस्वी सुद्धा होतात, कारण यामध्ये सगळ्यात मोठा सहभाग यांच्या चहा बिस्किट पत्रकारांचा, पाकिट पत्रकारांचा आहे. अखिलेश शुक्लाला शिक्षा होणार, त्याच्या बायकोला सुद्धा शिक्षा होणार. devendra fadanvis यांनी या प्रकरणामध्ये जातीनं लक्ष घातलेलं आहे. मात्र ज्या चार मराठी मुलांनी मराठी माणसावरच हल्ला केला त्या चार मराठी मुलांबद्दल काय म्हणणं आहे मीडियाचं किंवा uddhav thackeray चं किंवा भोंगा राऊतांचं किंवा राज ठाकरेंचं? आता भोंगा राऊत असं म्हणणार आहेत का की परप्रांतीय maharashtra मध्ये येत आहेत आणि मराठी मुलांना गुंड बनवत आहेत? जर खरंच असं असेल तर मग राज ठाकरे या बाबतीमध्ये काय भूमिका घेणार आहेत? बीएमसीच्या निवडणुका डोळ्यांसमोर ठेवून हे सगळेच राजकीय नेते मराठी विरुद्ध अमराठी असा वाद पेटवत आहेत. मात्र आता या चार मुलांनी deshmukh कुटुंबावर जो हल्ला केलेला आहे ती चारही मुलं मराठी असताना आता या घटनेवर हे लोक काय बोलतात याकडे पण लक्ष दिलं पाहिजे ना. खरं तर आता ह्या घटनेवर हे लोक काहीच बोलणार नाहीत, कारण हे उघडे पडतील. आता maharashtra नवनिर्माण सेनेचा नवा आरोप काय असेल? परप्रांतीय maharashtra मध्ये येत आहेत, नोकऱ्या मिळवत आहेत, आमची पोरं बेरोजगार होत आहेत आणि म्हणून आमची पोरं हातात लाठ्या काठ्या घेऊन आपल्याच माणसांना बदडून काढत आहेत असं बोलणार आहेत का? की जाधव, बोऱ्हाडे अशी मराठी आडनावं असणाऱ्या त्या मुलांच्या विरोधामध्ये निषेध व्यक्त करणार आहेत? नेमकं काय करणार आता ही मंडळी? यांनी सुद्धा समोर यावं आणि आपली प्रतिक्रिया आता द्यावी, आता जास्त गरज आहे. मात्र हे लोक अजिबातच अशा प्रतिक्रिया देणार नाहीत, कारण यांना फक्त स्वतःच्या सोयीचं राजकारण करायचं असतं. akhilesh shukla हा सरकारी अधिकारी, त्याच्याकडे अमाप पैसा. मात्र जाधव आणि बोऱ्हाडे आडनाव असणाऱ्या या मराठी पोरांकडे किती पैसा असेल हो? यांच्या कुटुंबाकडे किती पैसा असेल?
झाली ना आता जिंदगी बर्बाद या पोरांची त्या अखिलेश शुक्लाच्या नादाला लागून. तेव्हा मराठी मुलांना कळकळीची विनंती आहे, बाबा हो, राजकारण्यांच्या नादी लागू नका, शिक्षणाकडे लक्ष द्या. M P S C U P S सीच्या परीक्षा पास व्हा आणि अधिकारी बना. हातामध्ये दांडका घ्यायचा असेल तर एस पी बना, ए सी पी बना. या शुक्लासारख्यांच्या नादाला लागून यांच्या दोन पाचशे रुपये दारूची बाटली, मटणाची पार्टी याला भुलून जाऊन या लोकांच्या नादी लागून स्वतःचं आयुष्य बर्बाद करून घेऊ नका. इतकाच प्रेमाचा कळकळीचा सल्ला. बाकी तुम्हाला काय करायचं आहे तुम्ही तुमचं ठरवा, कारण राजकारणी लोक आहेतच तुमची माथी भडकवण्यासाठी. मित्रांनो, हा सगळा प्रकार बघता मराठी विरुद्ध अमराठी हा वाद मुद्दामून रंगवला जातोय की काय अशी शंका यायला लागते, कारण शुक्ला याच्यासोबत deshmukh कुटुंबावर हल्ला करणारे चार पोरं मराठीच आहेत. यावर तुमचं काय मत आहे हे जाणून घ्यायला आम्हाला देखील खूप इंटरेस्ट आहे. तेव्हा या एकंदर प्रकरणावर आता तुमची काय प्रतिक्रिया आहे ती कमेंट बॉक्समध्ये नक्की नोंदवा. सामान्य माणसापासून बातमीमधलं सत्य नेहमीच लपवलं जात आहे, लपवलं गेलेलं आहे, त्यामुळेच समाजामध्ये संभ्रम निर्माण होतो. मात्र असा संभ्रम निर्माण होऊ नये यासाठीच Maha Prapanch मनापासून कार्यरत आहे. तेव्हा आमच्या या कार्याला तुमचा पाठिंबा आणि सहकार्य असणं अत्यंत गरजेचं आहे. म्हणूनच विनंती आहे मित्रांनो, हिंदू प्रपंच आणि Maha Prapanch या दोन्ही युट्यूब चॅनल्सला मजबूत सबस्क्राईब करा. प्रभू श्री रामांचं मूळ पवित्र राम भजनच ऐका. त्या व्हिडिओची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, लिंकला क्लिक करा. प्रभू श्री रामांचं आपल्यापासून आजपर्यंत मुद्दाम दडवून ठेवण्यात आलेलं मूळ पवित्र राम भजनच ऐका. आपल्या पुढच्या पिढीला सुद्धा हेच भजन ऐकवा. Maha Prapanch या युट्यूब चॅनलची केवळ एकोणनव्वद रुपयांपासून सुरू होणारी मेंबरशिप अवश्य घ्या, जेणेकरून आपल्याला थेट संवाद साधत आपल्याच परिवारातील तमाम रामभक्त हिंदू माता बंधू भगिनी यांच्या व्यवहाराच्या, व्यापाराच्या वृद्धीसाठी आणि अर्थार्जनासाठीच्या नव्या योजना आणि उपक्रम राबवण्यासाठी थेट चर्चा करता येईल. लाईव्ह चॅट्स करूया, गुगल मीट्स करूया आणि सर्वांचा सल्ला घेत सगळ्यांच्या सहकार्याने आपण सगळ्यांचाच उत्कर्ष वाढवूया. तेव्हा Maha Prapanchची मेंबरशिप घ्यायला अजिबात विसरू नका. आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये कळवायला अजिबात विसरू नका. आमचा कमेंट बॉक्स तुमच्या प्रतिक्रियांसाठी आतुरतेने वाट बघत असतो, तेव्हा पटापट कमेंट्स करायला सुरुवात करा. राजकीय बातम्या, राजकीय घडामोडी आणि राजकीय अपडेट्स रंगतदार पद्धतीने जाणून घेण्यासाठी बघत रहा Maha Prapanch. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय maharashtra, वंदे मातरम, जय शिवराय, जय शंभूराजे, जय भवानी, जय जगदंब, भारत माता की जय, जय श्रीराम.